Dhule तालुक्यातील जुनवणे शिवारातील इलेक्ट्रिक तार चोरी प्रकरणी तालुका पोलिसांनी पाच आरोपी यांच्या मुसक्या आवळून त्यांच्याकडून दोन लाख दहा हजार पाचशे रुपयांचा माल हस्तगत करण्यास यश मिळविले आहे. Dhule तालुक्यातील जुनवणे शिवारातील हिलाल ताराचंद पाटील यांच्या शेतातील एल टी लाईनच्या पोलवरील ॲल्युमिनियमची तार अंदाजे चारशे पन्नास फुटाची इलेक्ट्रिक तार कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याने तक्रारदार नामे संजय सीताराम वळवी, व्यवसाय नोकरी, सब स्टेशन बोरकुंड, तालुका जिल्हा Dhule यांच्या तक्रारीवरून गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. या प्रकरणाची माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेऊन पोलिसांनी भेट दिली व प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांना घटनेची माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखालील सूचनेप्रमाणे अंमलदारांना पुण्यातील आरोपींचा शोध घेण्याचे सूचित केले. स्थानिक नागरिकांच्या सतर्कतेमुळे आणि पोलिसांच्या तत्परतेमुळे समयसूचकतेमुळे तात्काळ परिसरात तपासणी सुरू केली. त्यात दादाभाऊ ईश्वर महाले वय पंचवीस, आतिश किरण शिरसाट वय तेवीस, विकी सुभाष कोळी वय अठ्ठावीस, रामदास बाळू कोळी वय बत्तीस, अनिकेत राजेंद्र कोळी वय पंचवीस, सर्व राहणार शिरूर तालुका जिल्हा Dhule यांना चौकशी कामी ताब्यात घेऊन त्यांची सखोल विचारपूस केल्यावर त्यांनी प्रस्तुत होण्याची कबुली कबुली दिली. तसेच पुण्यातील चोरी केलेली दहा हजार रुपयांची चारशे पन्नास फूट ॲल्युमिनियमची तार आणि चोरी केलेली तार वाहून नेण्यासाठी उपयोगात आणलेली दोन लाख रुपये किमतीची बोलेरो पिकअप गाडी क्रमांक सत्तेचाळीस ए एकवीस सत्तेचाळीस असा एकूण दोन लाख दहा हजार पाचशे रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मनोज शिरसाट यांच्यासह पोलीस हवालदार Lalit Khalge, Kunal Panpatil, police constable Vishal Patil, police constable Rahul Deore, police constable Ravindra Sonawane, police constable Kantilal Shirsat, Prakash Mali अशांनी ही कारवाई केली. या गुन्ह्याचा तपास पुढील पोलीस हवालदार मनोज शिरसाट हे करीत आहे.
धनंजय पाटील, Dhule तालुका पोलीस स्टेशन. तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा सहाशे पाच ऑब्लिक पंचवीस बी एन एस कलम तीनशे तीन एकशे सव्वीस दोन वगैरे दाखल होता. याच्यामध्ये एम एस सी बीतली इलेक्ट्रिक वा वायर चोरीबद्दल तक्रार होती. याच्यामध्ये सुरुवातीला आम्ही एक आरोपी त्याच्यामधला रंगेहात पकडला. त्याच्यानंतर त्याने दिलेल्या माहितीवरून चार आरोपी याच्यामध्ये निष्पन्न झाले. त्यांनी या संदर्भात जी गाडी वापरली होती बोलेरो पिकअप, ती पण जप्त केली. एक मोटरसायकल पल्सर आहे ती पण जप्त केलेली आहे. असा एकंदर दोन लाखाच्या वर जवळपास गाडी माल जो तो जप्त करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये अजूनही आरोपी निष्पन्न होण्याची आम्हाला दाट शक्यता आहे. अजूनही चोऱ्या उत्पन्न निष्पन्न होण्याची शक्यता आहे. याच्यात अधिक तपास चालू आहे.